क्रेविंग हे सायकोलॉजिकल नाहीये, तुमची बॉडी सतत काहीतरी मागते.
डोपामिनचा यात काही रोल असतो?
आपण अशा ब्लड रेग्युलेशन रोलर कोस्टरमध्ये अडकतो. फॅट ते ॲडिक्टिव्ह नसतात, शुगर ही ॲडिक्टिव्ह आहे.
नॉर्मली भूक आणि क्रेविंग यामध्ये काय फरक आहे?
भूक आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे.
आपल्याला चांगल्या हेल्दी फूडची क्रेविंग नाही होत.
तर ह्याच्या मागचं एक रिझन म्हणजे सतत असणारा स्ट्रेस. आपल्या पेरेंट्सना क्रेविंग्स वगैरे व्हायचं नाही. जे काय हे जुन्या लोकांनी सांगितलं त्यात खरंच तथ्य आहे.
प्रेग्नन्सीमध्ये जास्त क्रेविंग होते असं म्हणतात.
ह्याच उलट उदाहरण आहे, आलिया भटला क्रेविंग्स काहीच झाले नव्हते म्हणे, तिला ते अबनॉर्मल वाटलं, म्हणजे काहीतरी चुकीचं. Don't go against body signal. तिला डायबिटीज लागू शकतो ड्युरिंग प्रेग्नन्सी.
म्हणजे क्रेविंगमुळे आजार होऊ शकतात, तो जेनेटिकली बाळातही जाऊ शकतो.
इरिस्पेक्टिव्ह ऑफ तुम्ही खा किंवा नाही खा, बेबीला सगळं मिळणार आहे.
पण झोपेत असतो त्यावेळेला नाही, पण जागे असतो त्यावेळेला आपल्याला क्रेविंग होतात.
ब्रेन काय करतंय की ते कोप करण्यासाठी मला काहीतरी दे आता पटकन. इंडियन डाएट असं झालंय की चपाती भाजी, ती भाजी उरली पण परत चपाती घेतो. वरण कायम आतापर्यंत भातासोबतच.
मेल आणि फिमेलची क्रेविंग मध्ये काही फरक असतो का?
पुरुषांचं मनाला न लावून घेणं किंवा स्ट्रेस सोडून द्यायचं.
खायचं आणि सोडून द्यायचं.
एक बायो इंडिव्हिज्युअलिटी म्हणून कॉन्सेप्ट आहे, प्रत्येकाची बॉडी वेगळी.
एका छोट्याशा हॉर्मोनल चेंजमुळे क्रेविंग इतके इश्यूज तयार करू शकते.
Yes.
Craving साठी पण काही मेडिकल हेल्प घेता येते का?
याला ओव्हर the counter drugs म्हणतात. एका गोळीचा इफेक्ट येतो, it comes with a side effect.